प्रल्हाद परशुराम म्हात्रे, माजी परिवहन समिती सदस्य, के डी एम टी अध्यक्ष, एकशे त्रेचाळीस डोंबिवली विधानसभा क्षेत्र, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी गेल्या सात वर्षा आठ वर्षापासून बावनचाळ परिसरात अनेक लोकोपयोगी कामे टप्प्याटप्प्याने करत आलेले आहेत. मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांना योगासनं, प्राणायाम करण्यासाठी चौथरे, पिंपळपार, ज्येष्ठांना बसून मोकळा श्वास आणि विरंगुळा मिळावा म्हणून जवळजवळ दीडशे बैठी आसनं अर्थात बाकडे, खेळाची मैदानं, क्रिकेट धावपट्टी, कबड्डीचं मैदान तसेच जयंती पुण्यतिथीसारखे कार्यक्रम साजरे करण्यासाठी चौथरे, ज्येष्ठ नागरिक कट्टा अशी अनेक कामे केलेली आहेत. तरीही नागरिकांचा वाढता ओघ पाहून आता पुरेशी जागा अपुरी पडते म्हणून समाजात देणे या भावनेनं त्यांनी तीन दिवसापूर्वीच अजून एक चौथरा बांधून दिला. त्यासाठीच बावनचाळीत खड्डा चाळीच्या वरच्या भागात छिन्नमस्ता मंदिरजवळ दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी भल्या पहाटे मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या भ्रमंती ग्रुपच्या ज्येष्ठांनी, तरुणांनी, महिला भगिनींनी त्यांचा अभूतपूर्व असा सत्कार केला. त्या कार्यक्रमात त्यांची मुलगी ॲडव्होकेट वेदांगी प्रल्हाद म्हात्रे ह्या देखील उपस्थित होत्या. या लोकार्पण सोहळ्यासाठी लोकांचा सहभाग लाभला. भटकंती कट्टा, ब्रह्मांड कट्टा, भ्रमंती कट्टा अशा विशेष नामांकित कट्ट्यावर ज्येष्ठ महिला पुरुष योगसाधने करून आपली शारीरिक काळजी घेत असताना अनेक शहरातून दिसून येतात.
नमस्कार स्थितीत आणि श्वास भरत इकडून हात वर उचलायचा आहे.
डोंबिवली सांस्कृतिक नगरीत भगवंतांचे नामस्मरण आणि शारीरिक कवायतीची आवड असणारा आणि सतत स्वच्छतेच्या कार्यात मग्न असणाऱ्या डोंबिवलीतील मनसेच्या प्रल्हाद म्हात्रे यांनी पश्चिमेकडील उकरड्या ब्राह्मण चाळ जागेवर वनवैभव उभारून त्या जागेचा कायापालट केला आहे.
रेडी, थ्री टू राख यावर थांबायचं इकडे वर आकाशाकडे बघा, हाताकडे किंवा समोर बघा. पंजावर उभे राहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा.
त्यांचा निसर्गरम्य जागेवर ज्येष्ठांची भ्रमंती कट्टा आणि प्रेम पाहून दिवाळीच्या सणाची एक अनोखी मेजवानी त्यांनी दिलेली आहे. Report Dombivli fast.
रेल्वे ग्राउंडला करत होतो, इकडे करत व प्र प्रल्हादजींनी आम्हाला हा कट्टा तयार करून दिला आणि आता संख्याही भरपूर झाली आणि लोकही व्यवस्थितपणे करतात. आणि इथे करत असताना आमची शास्त्रशुद्ध आम्ही योगासनं शिकवतो, कुणाचीही तक्रार नाही आणि सगळ्यांना त्याच्यापासून आनंद मानसिक आणि शारीरिक मिळतो. हे आमचं उद्देश आहे आणि लोकांनी जास्तीत जास्त येऊन याचा फायदा घ्यावा असं आम्हाला वाटतं.
We all are happy.
Somnath Bhamre या इथे बावनचाळीच्या एरियामध्ये आम्ही अशा वेगवेगळ्या पद्धतीने येत होतो आणि ज्याला जे वाटेल ते करा. पण त्याच्यासाठी आमच्याकडे जागा नव्हती. आजूबाजूची जी काही जागा होती ती खड्ड्यांची जागा होती की जिथे योगा करता येणार नाही. पण आ ही जी जागा आहे या जागेला एक अशोक वाटिका म्हणून जे नाव दिलेलं आहे, तिथं नैसर्गिक वातावरण आहे. परंतु ही जागासुद्धा पूर्वी चाळ असल्यामुळे खोदलेली जागा होती आणि इथे प्रल्हाद म्हात्रे पण रोज सकाळी आणि संध्याकाळी मॉर्निंग वॉक, इव्हिनिंग वॉक करत असतात. तर त्यांनी ही आमची अडचण बघितली आणि एक दिवस त्यांनी असं विचारलं की तुम्ही इथे योगा करतायत पण तुमची जागा कशी आहे? म्हटलं आमची जागा अडचणीची आहे, आम्हाला खरं म्हणजे योगाला समपातळीत जागा पाहिजे असते. तर ते म्हणाले ठीक आहे, बाकी काहीच नाही. एक दिवस त्यांनी आले, त्यांची माणसं पाठवली आणि हा जो समोर तुम्हाला जो कट्टा दिसतोय लाल रंगाचा हा योगाचा कट्टा त्यांनी करून दिल्यामुळे आम्ही योगासनं करणं, काय जे काय रोजची एक्झरसाईज करणं ते अतिशय आम्हाला खूपच फायद्याचं झालेलं आहे, जेणेकरून आसनं करताना काही त्रास होत नाही आहे. त्यामुळे आम्ही त्यांचे धन्यवाद करतो आहे आमच्या वतीने.
कार्यक्रम नाईन्टीन नाईन्टी सिक्सपासून आजपर्यंत चालत आहे. त्याचा प्रवास समोरच्या ग्राउंडवर होऊन या ग्राउंडवरती आलो आहोत आणि म्हात्रे साहेबांनी त्याचं मोठं योगदान दिलेलं आहे आणि हा प्रवास हळूहळू वाढत वाढत जाऊन आ, आ, संख्या भरपूर झालेली आहे आणि या ठिकाणी योगोपचारसुद्धा शिकवले जातात आणि काही पेश आलेल्या पेशंटलासुद्धा आम्ही ट्रीटमेंट दिलेली आहे.
कोटे शांतीनाथ वैजनाथ. मी मा सहाय्यक शिक्षक होतो, एका शाळेवर मुख्याध्यापक होतो. दोन शाळेमध्ये मी शिक्षक आणि मुख्याध्यापकाचं कार्य करायचो. दोन हजार दोन सालापासून योग योगविषयक मला ओढ लागली आणि तेव्हापासून मी योगाचे अनेक धडे घेतले, योगाबद्दल अनेक माहिती घेतली. आज या ठिकाणी योगाचं म प्रशिक्षण देण्याचं कार्य या ठिकाणी आमच्या अंबिका योग निकेतनतर्फे यांचे जे काही मेंबर्स शिक्षक आहेत यांच्या थ्रू हे उपक्रम, अर्थात नंतर याचं नाव भ्रमंती योग कट्टा पडलेलं आहे. या भ्रमंती योग कट्ट्याच्या नावाने हा उपक्रम या ठिकाणी चालू केलेला आहे. हा कट्टा अगोदर या ठिकाणी साधा ओटा होता, या ओट्यावरती पुन्हा हा सिमेंटचा कट्टा गेल्या पंधरा तारखेला करून दिला गेला आहे आणि त्याच्यानंतर या ठिकाणी अनेक लोकांना योगाबद्दल जाणकार निर्माण झालेली आहे, योगाबद्दल ओढ निर्माण झालेली आहे आणि त्यासाठी या ठिकाणी योग करण्यासाठी लोक अनेक प्रकारे इथं साथ देत आहेत. या ठिकाणी विविध प्रकारच्या योगिक क्रिया घेतल्या जातात. या योगिक क्रियाचं थोडीशी माहिती मी साहेब साहेबांकडे दिलेली आहे, ती सर्व माहिती ते हे करतील. त्यानंतर इथं असणारे पोटावरची आसनं, पाठीवरची आसनं आणि जे जे आजार आहेत त्या त्या आजारावर माहिती दिली जाते. कोणत्या आजारासाठी कुठलं आज आसन उपयोगी आहे, कोणत्या क्रिया उपयोगी आहेत याचं विश्लेषण डिटेलमध्ये दिलं जातं. त्यामुळं लोक या ठिकाणी आल्यानंतर निरोगी राहतात, आनंदी राहतात, फ्रेश राहतात आणि त्यामुळं अनेकांना या गोष्टीचा फायदा होत आहे. म्हणून हा उपक्रम आम्ही कंटिन्यू या ठिकाणी चालू ठेवणार आहोत आणि या ठिकाणी लोकांनी याचा फायदा घ्यावा हीच आमची अपेक्षा आहे. याचबरोबर माझ्यासोबत काही मंडळी असतात, अहिरे पांडुरंग असतात, भांबरे सर असतात, ही बरेचसे जे सेम ड्रेसवाले आहेत हे सर्वजण डेली पहिला उपक्रम सूर्यनमस्कार, त्याच्यानंतर प्रार्थना, त्याच्यानंतर बसूनची आसनं, त्याच्यानंतर ब उभे राहूनची आसनं, पाठीवरची आसनं, पोटावरची आसनं आणि प्राणायामच्या क्रिया घेतल्या जातात. अष्टप्राणायाम ही एक अत्यंत महत्त्वाची क्रिया आहे. ही अष्टप्राणायामची क्रिया दररोज इथं मी घेतो, त्यामुळे लोकांना खूप खूप फायदा होत आहे आणि याचा परिणाम त्यांच्या आरोग्यावर दिसून येतो आहे. रोजच्या वातावरणात आम्ही पाहत असताना मला लक्षात येतं की या प्राणायामचा शरीरातल्या सूक्ष्म न नसनाड्या शुद्धीकरणासाठी अत्यंत उपयोग आहे आणि म्हणून लोकांना महत्त्व याचं पटू लागलं आहे.
देशामध्ये आता योगाचं महत्त्व वाढत चाललेलं आहे. नमस्कार.
नेमका ह्या भ्रमंती कट्ट्याबद्दल काय तुम्ही?
आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, असं ज्ञानेश्वर महाराजांची ओवी म्हणते की आयुष्याचं सार्थक झालं, इथे कर्तव्य झालं. आणि म्हणून कदाचित ज्ञानेश्वरी लिहिली त्यांनी आणि तिचा व्याप अख्ख्या जगभर पसरतोय आणि पसरत राहणार. आणि म्हणून तेव्हा त्यांनी म्हटलेलं आहे की आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, म्हणजे फार आनंद झाला त्यांना. आज तसाच आनंद मला ह्या बावनचाळीत जेव्हा मी हे सर्व केलं, जेव्हा हे सर्व योगासनं करायला वगैरे सदस्य सर्व मंडळी यायला लागली, प्राणायाम वगैरे करायला किंवा वॉकिंग करायला, तेव्हा या सर्व गोष्टी पाहून मला फार आनंद होतो. म्हणजे ती अवस्था झाली माझी की ज्या गोष्टीसाठी मी अट्टाहास केला होता की काहीतरी योगदान घडावं समाजासाठी, कारण आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, याच भावनेने या सर्व गोष्टी मी करत गेलो. आणि मला तरी वाटतं आज सार्थक झाल्यासारखं वाटतं. कसं होतं हे पहिला उकिरडं होतं की माणूस यायला इथे घाबरायचा वगैरे, आणि त्यानंतर ज्या पद्धतीने मी आठ नऊ वर्षापूर्वी इथे मी यायला सुरुवात केली, टप्प्याटप्प्याने बाकरी टाकत गेलो, उकिरडं संपवत गेलो, माणसं यायला लागली आणि नंतर एक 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 करून इथे योगासनं आणि प्राणायाम करायला पण माणसं यायला लागली. आणि मला स्वतःला असं वाटायला लागलं की आपण यांच्यासाठी काहीतरी कट्टे किंवा चौथरे किंवा पिंपल प पार ह्या सर्व गोष्टी केल्या पाहिजेत, जेणेकरून यांना प्राणायाम किंवा योगासनं करायला एकदम सोपं जाईल. आणि त्या पद्धतीने मला तरी वाटतं आज माझं जे स्वप्न जे होतं, मनातली जी इच्छा होती, जी भावना होती, जी समाज समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो या भावनेने या सर्व गोष्टी केल्या, मला तरी वाटतं आज त्याची फलश्रुती आहे असं मी म्हणेन.